सर्व नागरिकांस सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक व राजनैतिक न्याय विचार अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य स्वातंत्र्य दर्जाची दर्जाची व संधीची समानता समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता आणि एकात्मता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून अर्पण करीत आहोत विशा